अब की बार चार सौ पार हा नारा घेऊन निघालेल्या भारतीय जनता पार्टी सगळे घटक पक्ष हा संपूर्ण राज्यात चौदा जानेवारीला महायुतीचा मेळावा, कार्यकर्त्यांच्या कार्यकर्त्याचा मेळावा आयोजित केला जात आहे आणि चौदा तारखेला दुपारी तीन वाजता जामगुंडी मंगल कार्यालय येथे महायुतीतल्या सगळ्या घटक पक्षातील प्रमुख कार्यकर्त्यांचा मेळावा जामगुंडी कार्यालयात आयोजित करण्यात आलेला आहे. राजकीय समीकरण बदलल्यानंतर महायुतीचे कार्यकर्ते आम्ही सगळेजण पहिल्यांदाच एकत्रित येत आहोत. एक मनाने एक दिलाने एकत्र येऊन आगामी सगळ्या निवडणुका जिंकण्यासाठीची व्यूहरचना, त्याचं नियोजन आणि त्या दृष्टीनं पुढील धोरणं ठरवण्यासाठी आम्ही आमची आज प्राथमिक सगळ्या नेते मंडळाची प्राथमिक बैठक झाली. सगळे प्रमुख नेते मंडळी कार्यकर्ते मोठ्या संख्येने साईप्रसाद आम्ही हॉटेलमध्ये बैठक ठेवली होती, तिथं उपस्थित होते. बैठक संपून आम्ही फक्त त्यातले प्रमुख काही जण इथं आजच्या या प्रेससाठी इथं उपस्थित राहिलो आहोत. देशभरातील मोदी साहेबांचा जो अबकी बार चारसो पार हा नारा दिलेला भारतीय जनता पार्टीने घटक पक्षांनी, तो महाराष्ट्रात प्रभावीपणे कसा अंमलबजावणी करता येईल, महाराष्ट्रात सुद्धा फोर्टी फाय प्लस कसं जाता येईल, यासाठी संपूर्ण महाराष्ट्रात आता महायुती कामाला लागलेली आहे. आणि प्रत्येक घटक पक्षाचा ह्याच्यामध्ये सहभाग घेऊन ही निवडणूक यशस्वीपणे जिंकून पुढं जायचं. वर्षभरात येऊ घातलेल्या ज्या निवडणुका आहेत, लोकसभा असतील, विधानसभा असतील, जिप पस, नगरपालिका, महानगरपालिका, ह्या सगळ्या निवडणुकीमध्ये महाभा महाविक महायुतीचे सगळे नेते, आमचे कार्यकर्ते सक्षमपणे उभारून ह्या निवडणुका जिंकतील ह्याचा एक मेसेजसुद्धा या मेळाव्याच्या निमित्ताने आम्हाला राज्यभरात असेल, या जिल्ह्यात असेल, आम्हाला द्यायचं आहे. त्यामुळे आम्ही माननीय यशवंत तात्या असतील, आमदार मोहोळचे असतील, सगळ्या पक्षाचे प्रमुख इथं आज उपस्थित आहेत आणि सगळ्या पक्षांनी आज नियोजन करून आपापल्या कार्यकर्त्यांना उद्यापासून कामाला लावतील, मेसेज देतील आणि चौदा तारखेला एक चांगला मेळावा, मोठा मेळावा पालकमंत्री साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सोलापूरमध्ये करणार आहोत.